नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपूर येथे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी मुंडन आंदोलन, सरकारच्या दिरंगाई विरोधात तीव्र संताप. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा स्थापनेसाठी निश्चित करण्यात आलेल्या जागेचा विषय अद्याप मार्गी न लागल्याच्या निषेधार्थ आज इस्लामपूर तहसीलदार कचेरी चौकात तीव्र स्वरूपाचे मुंडन आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात पुरोगामी विचारसरणीचे कार्यकर्ते, सामाजिक संघटना आणि बहुजन समाजाचे अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शासनाच्या विलंबपूर्ण टाळाटाळ करणाऱ्या आणि दुर्लक्ष करणाऱ्या भूमिकेचा निषेध नोंदवण्यात आला. अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे तसेच जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी बाबूराव बडेकर आणि संतोष चांदणे यांनी याच ठिकाणी मुंडन करत सरकारविरोधात आपला तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी बोलताना पिराजी थोरवडे म्हणाले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे वंचित, शोषित, पीडित जनतेचे खरे प्रतिनिधी होते. त्यांच्या स्मृतीस्थळासाठी निश्चित केलेली जागा आज तागायत ठोस स्वरूपात समोर न आणणे हा बहुजन समाजाच्या अस्मितेचा अवमान आहे. हा प्रश्न तातडीने मार्गी लागावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. आंदोलनकर्त्यांनी संविधानाच्या चौकटीत राहून परंतु ठाम भूमिका घेऊन सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केल्याचे स्पष्ट झाले. Yes News Maharashtraसाठी राजेश कांबळे.
अण्णाभाऊंचा सन्मान, देशाचा सन्मान. अण्णाभाऊंचा सन्मान, देशाचा सन्मान. सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा, सत्यशोधक अण्णाभाऊ. जागा आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो.
तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.